संविधान आहे का? असं नाही बरं. अख्ख्या जगाला संविधान आहे, म्हणजे सगळ्यांच्या देशांमध्ये आपापल्या परीने ते संविधान आहे. आणि कोणतंही संविधान हे काही सहजासहजी बनत नाही, हे काही अकॅडमिक प्रोसेस नाही आहे की चला चार बुद्धिवंतांना घेऊया, एका हिल स्टेशनला नेऊन सोडूया आणि तुम्ही एकदम सुंदर एका मस्तपैकी एक संविधान बनवून द्या, असं होत नसतं. लक्षात ठेवा. या संविधान निर्मितीच्या मागे ना एक मोठा इतिहास असतो, एक मोठा संघर्ष असतो. आणि आपल्या तर संविधानाच्या बाबतीत एक दुर्दैव असं आहे जाधव साहेब, आम्ही एक नाही तर तब्बल दोन दोन स्वातंत्र्य लढ्यांचा सामना केलेला आहे. आणि या दोन दोन स्वातंत्र्य लढ्यांच्या सामना करत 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 आज हे संविधान निर्माण झाले. कोणते आहेत ते दोन स्वातंत्र्य लढे? तर एक आहे राजकीय स्वातंत्र्याचा लढा, की जो आम्ही उघड उघड इंग्रजांविरुद्ध लढत होतो, आम्हाला ते माहिती आहे. पण याही पेक्षा महत्वाचा आणि पिढ्यानपिढ्या चालू असलेला, जो आजही संपलेला आहे असं कोणीही ठामपणे म्हणू शकत नाही, तो लढा आहे सामाजिक पारतंत्र्याचा. अगदी तथागतांपासून ही परंपरा आहे आणि वेगवेगळ्या कालखंडामध्ये आपल्या वेगवेगळ्या महापुरुषांनी या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व केलेलं आहे. आता हा स्वातंत्र्य लढा कोणाच्या विरोधात होता? तर हा होता इथल्याच प्रस्थापितांच्या विरोधात. आता प्रस्थापित म्हटलं की आमच्या डोक्यात एक जात येते, एक धर्म येतो. नाही बरं का, असं काही नाही, लक्षात ठेवा. प्रस्थापित म्हटलं की तो प्रस्थापितच असतो, तो प्रत्येक ठिकाणी असतो, तो प्रत्येक क्षेत्रात असतो. प्रस्थापित कोण असतो? की ज्याला माझ्यापुढे कोणी जाऊ नये असं वाटतं ना, तो प्रत्येकजण प्रस्थापित असतो. माझ्याकडे सगळे विशेष अधिकार असावेत आणि मी म्हणेल तीच पूर्व दिशा असावी असं ज्याला वाटतं ना, तो प्रत्येकजण प्रस्थापित असतो. तुम्ही याला कुठल्याही जातीचं किंवा धर्माचं लेबल लावू नका. आता तुम्ही साहित्य क्षेत्रातले सगळी साहित्यिक आहात, तुम्हालाही माहिती की तुमच्या इथं पण कोणीतरी प्रस्थापित आहे, म्हणजे याला कुठलाही लेबल नाही. आणि हा जो लढा आहे ना, हा लढा प्रत्येक ठिकाणी चालू आहे, प्रत्येक क्षेत्रात चालू आहे. तर या सगळ्या पारतंत्र्यांचा इतिहासाची आणि राजकीय स्वातंत्र्याच्या इतिहासाची सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे संविधान. म्हणजे अजून जर का मला थोडंसं वेगळ्या भाषेत सांगायचं ठरलं ना की संविधान म्हणजे काय आहे, तर सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढणारे जेवढेही स्वातंत्र्य योद्धे आहेत त्या सगळ्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी, म्हणजे अगदी तथागतांपासून बरं का, या सगळ्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी भारतीय जनतेला सोबत घेऊन भारताचं उद्याचं बघितलेलं स्वप्न म्हणजे संविधान आहे. मी काय म्हणतोय लक्षात येते सगळ्यांच्या? मी पुन्हा एकदा सांगतोय की या सगळ्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी भारतीय जनतेच्या सोबत घेऊन उद्याचं जे भारताचं स्वप्न आहे ना ते